रश्मी बर्वेंचं जात प्रमाणपत्र रद्द केलं गेलंय. बर्वेंना रामटेकमधून निवडणूक लढवता येणार नाहीये. तर रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र हे रद्दच आहे, त्यामुळं रश्मी बर्वेंना रामटेकमधून निवडणूक लढवता येणार नाहीये. रश्मी बर्वेंना नागपूर खंडपीठातून दिला गेला नाहीये. रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र हे रद्दच आहे, त्यामुळं रश्मी बर्वे यांना आता निवडणूक लढवता येणार नाहीये. नागपूर खंडपीठाकडून त्यांना दिलासा दिला गेला नाहीये, त्यामुळं बर्वेंना रामटेकमधून निवडणूक ही लढवता येणार नाहीये. तर रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र हे रद्दच केलं गेलंय, त्यामुळं रश्मी बर्वे यांना रामटेकमधून आता लोकसभा निवडणूक लढवता येणार नाहीये. रश्मी बर्वे या काँग्रेसच्या रामटेकमधून उमेदवार होत्या, मात्र त्यांच्या जात प्रमाणपत्रावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. जात प्रमाणपत्र रद्द केलं गेलंय.
उच्च न्यायालयाकडून दिलासा मिळालेला आहे. काय नेमकं प्रकरण झालं आहे, कशा पद्धतीने निकाल दर्शवण्यात आलेला आहे? आपल्यासोबत रश्मी बर्वेंचेच वकील आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, सांगाल कोर्टात आज काय झालं?
आज माननीय उच्च ऑर्डर पास केलेला आहे, आदेश पास केलेला आहे आणि रश्मी बर्वे मॅडमचा फेवरमध्ये स्टे दिलेला आहे आणि जो स्क्रुटनी कमिटीचा जो आदेश आहे, जे व्हॅलिडिटी कॅन्सल करण्यात आलेली आहे, तर त्याच्यावर स्टे दिलेला आहे. आणि त्याचा जे इफेक्ट किंवा परिणाम जो आहे तो असा आहे की ह्या स्टेजमध्ये रश्मी बर्वे मॅडमची कास्ट सर्टिफिकेट आणि वैधता प्रमाणपत्र ते व्हॅलिड आहे, कारण की आता ते त्याचा इफेक्ट ऑपरेशन आणि इम्प्लिमेंटेशनवर स्टे दिलेला आहे. तर म्हणून आता रश्मी बर्वे मॅडमची जे केस आहे ते स्टँड झालेली आहे आणि त्यांना जर जे आहे फ्युचर कोर्स ऑफ ॲक्शन जायचं असेल तर काही टेक्निकॅलिटीज आहेत, कारण की हा बेसिक ऑर्डरवर पुढे च्या आधारावर जितके जे कॉन्सिक्वेन्शियल्स किंवा परिणामी आदेश झालेले आहेत ते सर्व रद्द होऊ शकतात. जे रिटर्निंग ऑफिसरचे जे नॉमिनेशन पेपर त्यांनी रिजेक्ट केलेला आहे किंवा जिल्हा परिषदने जे सदस्यता जे आहे रिजेक्ट केलेली आहे, तर हे सर्व कॉन्सिक्वेन्शियल ऑर्डर्स आहेत. तर जर बेसिकच ऑर्डरला स्टे जर आहे तर सुप्रीम कोर्ट म्हणतो ऑटोमॅटिकली इम्पॉर्टंट आहे, ॲटोमॅटिकली सर्व ऑर्डर जी आहे ते नल अँड वाईट होतात आणि नॉन एस्ट होतात. कायद्याच्या भाषेमध्ये नॉन एस्ट की त्याच्या आता अस्तित्व राहणार नाही. पण तरीसुद्धा जे आहे आम्हाला टेक्निकलिटी समोर असल्यामुळे एक proper course of action supreme कोर्टामध्ये घेता येईल किंवा कसं काय, तर हे सर्व आम्ही आपल्या लीगल पॅनलशी डिस्कशन करून मग आम्ही स्टेप घेऊ.
सर, पण शेवटचे 15 दिवसच मतदानाकरता उरले आहेत रामटेक मतदारसंघामधून. हे कमी वेळेत तुम्हाला वाटते की होईल, म्हणजे पॉसिबल सुप्रीम कोर्टापासून सगळ्या गोष्टी?
सुप्रीम कोर्ट आणि सुप्रीम कोर्ट जे आहे तो अर्जन्सी पाहून जे आहे इमिजिएटली आम्हाला डेट देतो आणि हिअरिंग करतो. तर ते.